साईराम मित्रांनो, तुम्ही कधी शिर्डीला आलात तर नक्कीच या जागेला व्हिजिट द्या. ही आहे साई हेरिटेज व्हिलेज सिटी, ओल्ड शिर्डी म्हणून इथं बोलली जाते. हा बघा खंडोबा मंदिर. पुढे आल्यानंतर एक आजी आहे, सुपामधून भात साफ करताना दिसते. हा बघा वासुदेव, एकदम भारी बनवली. बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की वा, नक्की इथे एकदा यायलाच पाहिजे होतं. हे बघा आजी शेणाचे उपले बनवते. साईबाबा. थोडासा पुढे आल्यानंतर इथे दोन बाई माणसं आहेत, त्या शेवया बनवतात. एकदम जुनी जसं गाव होता तसा इथे सेटअप बनवलेला आहे. हा आहे कुंभाराचं घर. कुंभार माती त्या तुडवताना दाखवलेलं आहे. हा इकडे चणेवाला झोपला आहे. हा बघा इथं गोंधळ चाललाय खंडोबा मंदिरजवळ. ही बाबांची मिरवणूक निघाली. पांडुरंग रखुमाई माऊली. बाबा पीठ दळताना. हे बघा गुरुस्थान. बाबा भिक्षा मागताना. ओम साईराम. कधी आलं तर नक्की इथे या. तुम्हाला आल्यानंतर वाटेल की वा, खूप सुंदर म्हणून. हे बघा भंडारा चालू आहे द्वारकामाईमध्ये. हे किराणा दुकान दाखवलंय. हे सोनाराचं आहे.
एकदम जुनं जसं शिर्डी होती, जसं गावामध्ये जसं गाव बसलेलं असतो तसं इथं दाखवलेलं आहे की बाबा या पद्धतीमध्ये शिर्डी होती. हे बघा, बाई आलेली आहे विहिरीवर पाणी भरण्यासाठी. हे बघा, चांभार चप्पल शिवताना दाखवलंय. इथं कुंभाराचं घर दाखवलंय. छोटं छोटं दाखवलं पण एकदम भारी दाखवलंय. बाबा इथे औषध उपचार करताना दाखवलंय. हे कुंभाराचं घर आहे. ही शिर्डीतली शाळा, मुलं शाळेत शिकताना दाखवलेत. ही द्वारकामाई. इथं छोटी मी आणि दादू. ओम साईराम.